आज पहाटेच्या सुमारास kalyan dombivaliमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. या जोरदार पावसाने kalyan dombivलीच नव्हे तर kalyan dombivलीचा आजूबाजूच्या परिसराला अक्षरशः झोडपून काढल्याचं पाहायला मिळालं आहे. त्यानंतर पावसाने काहीशी विश्रांती घेतली, मात्र या दीड दोन तास पडलेल्या मुसळधार पावसामुळे आपण या ठिकाणी पाहू शकतो की kalyan रेल्वे स्टेशन परिस-, परिसरातील के डी एम सीचं पार्किंगचं जे वा-, वाहनतळ आहे, या परिसरातील ज-, हा जो रस्ता आहे या रस्त्यावर जवळपास गुडघाभर पाणी साचलं होतं. आता हे पाणी काही, अ, काही प्रमाणात कमी झालं असलं तरी, अ, पा-, सकाळी से-, सकाळी साडेसहा ते सात वाजण्याच्या सुमारास ह्याच रस्त्यावरून स्टेशनकडे जाणाऱ्या नागरिकांचे मात्र प्रचंड हाल झाले. रिक्षाचालक, वाहनचालकांचे देखील प्रचंड हाल झाले. एकंदरीतच या दीड दोन पावसा दीड दोन तासाच्या पावसामुळे या स्टेशन परिसराला एकच नदीचं स्वरूप प्राप्त झाल्याचं पाहायला मिळत होतं. आत्ता देखील या स्टेशन परिसरात काही प्रमाणात पाणी साचल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. kalyan dombivaliमध्ये आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. एकंदरीतच पावसाचा पुन्हा जोर जर असाच कायम राहिला तर पुन्हा एकदा हा, हा जो स्टेशन परिसरातील रस्त्यासह kalyan dombivaliमधील सखल भागात देखील पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.